तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वहां से गोली चलेगी तो यहाँ से गोला चलेगा, लष्कराला मुभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सशस्त्र दलांना स्पष्ट आदेश. ऑपरेशन सिंदूर संपलेले नाही, दहशतवादाविरोधातील भूमिका कठोरच राहणार, पाकिस्तानला इशारा. एक गाव एक पोलीस योजनेची सुरुवात. पुणे जिल्ह्यातील एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर गावांमध्ये योजना प्रभावीपणे राबवली जाणार. गावागावात पोलीस आणि नागरिकांमधील परस्पर संबंध अधिक दृढ करून गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याच्या हेतूने पुणे ग्रामीण पोलीस दलाने एक गाव एक पोलीस पाटील एक पोलीस अंमलदार या नाविन्यपूर्ण योजनेची सुरुवात केली. महाराष्ट्र दिनापासून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. पुलवामा हल्ल्यात आमचाच हात, पाकिस्तान हवाई दलाच्या अधिकाऱ्याची पहिल्यांदाच कबुली. सातबारा उतारा आणखी स्पष्ट व सुटसुटीत होणार. उतार्यावरील कालबाह्य व अनावश्यक नोंदी कमी होणार. महसूल विभागाच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. सातबारा उतारा समजण्यास सोपा होणार आहे. सातबारा उतारा स्पष्ट होईल. अनावश्यक नोंदी कमी झाल्यामुळे मालकी हक्क संबंधीचे वाद कमी होण्यास मदत होईल. शासकीय योजना आणि विकास कामांसाठी जमिनीची अचूक आकडेवारी उपलब्ध होणार. पीओके द्या मगच चर्चा, पंतप्रधान मोदींनी ठणकावले. काश्मीर प्रश्नी मध्यस्थींचा अमेरिकेचा प्रस्ताव फेटाळला. मुंबईत नौदलाला हाय अलर्ट. जहाजांचा ताफा तैनात, मच्छीमार बोटींचा रोज हिशोब ठेवणे सुरू. बुलढाण्यात वाळू माफियांचा कहर. दोन ठिकाणी साईड बॅरियर तोडून समृद्धी महामार्गावर अनधिकृत प्रवेश. बुलढाणा जिल्ह्यातील रेती माफियांची वक्र नजर महामार्गावर पडली आहे. एक्सेस कंट्रोल म्हणून तयार करण्यात आलेल्या या महामार्गाचे साईड बॅरियर तोडून रेती माफियांनी महामार्गावर अनधिकृत एक्सेस मिळवला आहे. एकाच नावावर दहापेक्षा अधिक वीज कनेक्शन. राज्यात ब्याण्णव हजार ग्राहकांची दोन पॉईंट सदुसष्ट लाख कनेक्शन. महावितरण अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष की साटेलोटे. पाकिस्तानमधील अकरा हवाई तळ ब्रह्मोसकडून नेस्तनाबूत. आठशे किलोमीटर टापूतील लक्ष्याचा भेद घेण्याची क्षमता. वर्धा जिल्ह्यात पीक कर्जासाठी बँकांना बाराशे कोटींचे उद्दिष्ट. वितरणाला सुरुवात. एकाहत्तर पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांच्या कर्जाची उचल. गतवर्षात पंच्याहत्तर टक्के गाठले होते उद्दिष्ट. खरीपात उद्दिष्टांच्या पलीकडे जाऊन कर्ज वाटप केले जाणार. भारत पाकिस्तान सायबर युद्धाला नवा धोका. दोन्ही देशातील हॅकर्सकडून सरकारी वेबसाईटवर हल्ले. कर्जमुक्ती आणि उर्वरित पीक विम्यासाठी राज्यभर आंदोलन करणार, रविकांत तुपकर यांची माहिती. सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या आणि समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी संकटात असताना सरकार झोपेचं सोंग घेत आहे, पण आम्ही शेतकरी या देशाची भूक भागवणारे आहोत.
मान्सून निकोबार बेटांवर दाखल, आपल्याकडे केव्हापर्यंत पोहोचेल? महाराष्ट्रात पुढचे दोन दिवस वादळी आणि पावसाचं वातावरण. यंदा मान्सून सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत केरळ किनाऱ्यावर पोहोचणार आहे. गेल्या सतरा वर्षातील म्हणजे दोन हजार आठ पासून प्रथमच मान्सून नियोजित कालावधीच्या चार दिवस आधीच केरळमध्ये येणार आहे. नागपूर जिल्ह्यात पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा, हेक्टरी वीस हजार रुपयांची घोषणा, निधीची तरतूद करण्यास विलंब. नागपूर जिल्ह्यात एकूण चव्वेचाळीस पॉईंट आठशे बेचाळीस शेतकऱ्यांची नोंदणी करून घेतली होती. सरकारने या शे-, नोंदणीकृत शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याची घोषणा केली. निधीची उशिरा तरतूद केली. याला दीड महिना पूर्ण झाला असला तरीही एकाही शेतकऱ्याच्या बँक खात्यात सरकारने बोनसचा एक रुपया देखील जमा केला नाही. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर संसदेचे विशेष अधिवेशन बोलवा, राहुल गांधी व खरगे यांचे पंतप्रधानांना पत्र. राज्य सरकारचा मोठा निर्णय घेणार, लाडक्या बहिणींना चाळीस हजार मिळणार, अजितदादांचं वक्तव्य चर्चेत. लाडक्या बहिणींसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठी घोषणा केली. आता लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी तीस ते चाळीस हजार रुपयांचं भांडवल दिलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात खरीप हंगामासाठी यंदा उपलब्ध होणार सत्तावीस हजार क्विंटल बियाणे. महाबीजकडून होणार सर्वाधिक बियाण्यांचा पुरवठा. कापसाला यंदाही सर्वाधिक पसंती राहणार. ई केवायसी करूनही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. केळीवेळी परिसरातील चित्र. खरीप हंगाम आला तोंडावर, शेतकऱ्यांवर आर्थिक संकटाचे सावट. सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे धारेल, गिरजापूर, काटेपाटीसह केळीवेळी परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्यात आरटीओचे बॉर्डर चेकपोस्ट बंद होणार. राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, आंतरराज्य वाहतूक होणार सुरळीत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आणि वस्तू व जीएसटी प्रणालीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने राज्य सरकारने राज्यातील सर्व मोटर परिवहन सीमा चौक्या कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. अवकाळी पावसाचा कहर, एकट्या नाशिकमधल्या सहाशे गावातील चौदा हजार शेतकऱ्यांना फटका. राज्याला वळीवाचा पावसाचा इशारा. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील बहुतांश भागात अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. दूध व्यवसायाला लागली घरघर, दूध खरेदी दरात वाढ करण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्यात सीसीआयने केली दीड लाख क्विंटल कापसाची खरेदी. एकोणीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना अकरा हजार सहाशे साठ कोटी रुपयांचे वाटप. सर्वाधिक खरेदी अकोल्यात, सात हजार आठशे पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला.
भर उन्हाळ्यात नाथसागराचा डावा कालवा वाहतोय काठोकाठ भरून. अंबड, घनसावंगी तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली. ऊस लागवड क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ. भारताने चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचा आणखीन एक दरवाजा उघडला. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी वाटप करार स्थगित करून पाकिस्तानची केली आणीबाणी. चांदूर बाजार तालुक्याला अवकाळी पावसाचा दणका. अठ्ठावीस गावांमध्ये गारपीट. कांदा, ज्वारी, केळी व संत्रा भाजीपालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अटींमुळे पाकिस्तानवर दबाव कायम. शस्त्रसंधी झाली तरी भारताकडून शिथिलता नाही. सिंधू पाणी वाटप करार स्थगितच. आता सीमेवर लढणार रोबो जवान. पुण्यातील प्रयोगशाळेत संशोधन सुरू. संशोधन आणि विकास संस्थेची माहिती. चार वर्षांपासून संशोधन सुरू आहे. धुळे जिल्ह्यात अवकाळीचा कहर. सदतीस गावांना गारपिटीचा तडाखा. आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. शिरपूर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या जास्त. साक्री तालुक्यात कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंधरा हजार शेतकऱ्यांना सावकारी कर्जाचा फास, डोक्यावर एकोणीस कोटींचा बोजा. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शेतकऱ्यांनी चारशे एकोणचाळीस सावकारांकडून एकोणीस कोटी तेरा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचं कर्ज घेतलं. यातील एक मोठा हिस्सा शेतकऱ्यांच्या मुलींचं लग्न, शिक्षण आणि व्यवसायासाठी घेण्यात आला आहे. रात्र शांततेत गेली पण तणाव कायम. सीमा भागात जनतेमध्ये सतर्कतेचे आदेश. लोक म्हणतात पाकिस्तानवर विश्वास नाही. शस्त्रसंधीमुळे अनेक दहशतवादी देशाबाहेर पळाले. पाकिस्तानने दाऊद इब्राहिमला कुठे लपवले, भारत शोध घेणार. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर दाऊद पाकिस्तानमधून निसटण्याच्या विचारात. अवकाळीमुळे बळीराजा हवालदिल. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बुलढाणा, नाशिक व अमरावतीमध्ये बरसल्या सरी. रिकी पॉन्टिंगने दाखवली हिंमत. युद्धाच्या परिस्थितीतही भारतातच थांबण्याचा निर्णय. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धा स्थगित झाल्यानंतर बरेच परदेशी खेळाडू भारताबाहेर गेले, पण पंजाब किंग्सचा प्रशिक्षक रिकी पॉन्टिंगने भारतातच थांबण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेत केशरला प्रथम पसंती. हापूसला मागे टाकून भारतातील सर्वाधिक निर्यात होणारा आंबा ठरला. कोविडनंतर आंब्याच्या विक्रीत वाढ झाली. नाशिक जिल्ह्यात चव्वेचाळीस हजार लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या. आनंदाचा शिधा नाहीच, लाभार्थ्यांना प्रतीक्षा कायम. जिल्ह्यात एक लाख शहात्तर हजार नऊशे चोवीस पात्र महिलांना वाटप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.